तर नमस्कार मित्रांनो, पहिलं तर स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. Mi Kokani Dip. तर आज आहे ते म्हणजे मी अलिबागमध्ये, आणि अलिबागमध्ये असं झालेलो फिरण्यासाठी. तर माझा दादा आहे ना, माझा मोठा भाऊ, तो आहे तो म्हणजे माशांचा व्यापारी. तर आज मी त्याला आलो आहे तो म्हणजे हेल्प करण्यासाठी, मासे विकण्यासाठी. आणि मी आत्ता उभा आहे तो म्हणजे अलिबाग जेटीवरती, आणि इकडे आहे ते म्हणजे साखर जेटी. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग एकदम भारी होणार आहे, कारण आ-, मी फर्स्ट टाइम मासे विकणार आहे. चला तर मित्रांनो, मासे विकायला. तर मित्रांनो, ही आहे ती म्हणजे अलिबाग जेटी. आणि तुम्ही जर बायचान्स कधी जर आला असाल अलिबागला तर बघितलं असाल की खूप गर्दी असते अलिबाग जेटीवरती सकाळी. तर मित्रांनो, आता सुरू झाला आहे तो म्हणजे पावसाळा, त्यामुळे बोटी पण नाहीत आणि जास्त गर्दी पण नाही. आणि हे जे म्हावरा जे विकतायत ना, तो म्हावरा आहे तो म्हणजे खाडीतला, पण आपल्याकडे हा म्हावरा आहे ना तो आहे तो म्हणजे समुद्रामधला. तर मित्रांनो, तो म्हावरा आणलेला आहे तो म्हणजे रेवसमधून. आणि बघूया आपण आपल्याकडे काय म्हावरा आहे तो. तर बघू शकता मित्रांनो, करली आहे आपल्याकडे, आणि ह्या टपात आहेत बोंबील. आणि आपल्या खालती टपामध्ये पण म्हावरा आहे, टप, अ, आपले आतमध्ये राहिले. आणि इकडं चाललाय तो म्हणजे बग्याचा काटा.
वाकरून तिकडून आहे ते वाक सगळे सरळच आहेत.
बघू शकता बघे मित्रांनो, कसली साईज आहे बघा.
हो टाकलं जायचं जरा सर्व अरे बाळाचं वजन तुझा मी दोन शंभर आहे, दोन शंभर.
आणि हे सर्व रेवसवरून आणलेले आहे आपण.
तू आता ते ते ते
आणि इकडे बघू शकता नारबीचा काटा चालू आहे. तर मित्रांनो, आपण पहिले म्हावरा बघून घेऊया आपल्याकडे काय काय आहे ते. आणि इकडे बघू शकता आंबार, आणि इकडे आहे ते म्हणजे चिरी. चिरी म्हणजे राणी मासा.
अरे तिला विचारा दे कुठे बा इथे बघ आहे काय.
तर मित्रांनो बघू शकता या बायकांनी घेतलाय तो म्हणजे आंबारीचा टप विकत आणि त्यांना टप पडलाय तो म्हणजे साडेचार हजार रुपयाला. आणि ही आंबार आहे ना ते मार्केटमध्ये जाऊन विकणार आहेत. तर बघू शकता मित्रांनो, एक टप साडेचार हजार रुपयाला आणि ह्या प्रत्येकाजणी वाटे करून घेत आहेत आंबारीचे. तर मित्रांनो आता आपण चाललोय ते म्हणजे अलिबागच्या फिश मार्केटमध्ये. आपल्याला क्लिअरली व्हिडिओ काढायला भेटली नाही कारण आता थोडंसं काम होतं मला. तर मित्रांनो बघूया आपण पी एन पीमध्ये जाऊन
पोरांकडनं घेतलं का ह्याच्याकडनं घेतलं?
की आपल्याला किती स्वस्त आपल्याला मच्छी मिळणार आहे ते.
बच्चा म्हणजे कोण? ह्याच्याकडनं नाही, विजयकडनं नाही घेतला.
पी एन पी म्हणजे अलिबागचा मेन फिश मार्केट. तर मित्रांनो बघू शकता हा आहे तो म्हणजे अलिबागचा मेन फिश मार्केट. तर आता बघूया आपल्याला किती स्वस्त मच्छी भेटते ते.
अगं पिशवी लावा केसाला. काय रेट करतो आणलाय नाही. लाल बेल सगळा तयार तुझा.
मित्रांनो ही समोर दिसते ती वहिनी आहे माझी. वहिनी, बघ्याचा हे किती आहे बघा, किती रुपये?
बघायचं कि किलो अडीचशे,
अडीचशे काय? आणि बोंबलाचा?
बोंबील दीडशे, करली दोनशे,
बोंबील दीडशे आणि कर आणि बांगडा?
बांगडा अडीचशे.
बांगडा अडीचशे रुपये. मित्रांनो कोणाला जर पाहिजे असेल तर अलिबागमध्ये या. आता पावसाला सुरू झालाय तर काय आपल्याकडे मावरा नाही भेटणार, पण अलिबागमध्ये भेटेल तुम्हाला मावरा. तर मित्रांनो खूप महाग वाटली असेल मच्छी, पण सध्या तर आता पावसाळा सुरू झाला आहे आणि बोटी जास्त बाहेर जात नाही समुद्रामध्ये मासेमारी करण्यासाठी, त्यामुळे तुम्हाला एवढी महाग मच्छी वाटते. पण जर तुम्ही सीझनला आलात तर तुम्हाला खूप स्वस्तामध्ये मच्छी मिळून जाईल. आणि जर तुम्हाला कधी मच्छी वगैरे हवी असेल अलिबागमध्ये तर नक्की कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेले आहे दादा आणि वहिनीचा. तर मित्रांनो माझं जर नाव सांगितलं तर तुम्हाला स्वस्तामध्ये मच्छी मिळून जाईल. तर मित्रांनो कसा वाटला व्लॉग हे नक्की कमेंट करून सांगा. आणि आतासाठी बाय, आणि भेटू पुन्हा नव्याच व्हिडिओजमध्ये. चला तर मित्रांनो बाय बाय.